बघा, आमचा मुख्य नेता आहे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, त्यांची पोस्ट आम्हाला पहिली तर सूचना आहे का महायुतीकडून लढायचे. महायुतीच्या जे धरण आहे त्याच्यामध्ये आपण लढायचे. पण जर त्याच्यात जर काही लोकांना जर महायुतीच्या नाहीच करायचे असेल, असं जर काही लोक आहे आणि त्यांना असं वाटतं की आम्ही एकटे आम्ही सत्ता घेऊ शकतो आणि ते गुरमीमध्ये लोक असतात आणि त्यांची जागा आता महानगरपालिकामध्ये लोकांनी दाखवून दिली आहे. पण आम्ही आमच्या पक्षाचे जे आदेश आहे त्यांचे आदेश आहे की महायुतीकडून पहिले लढायचं. पण ज्यांना आम्ही सन्मानपूर्वक आमची तर आमच्या नेत्याने जे मार्गदर्शन केलं ते करणार का महायुतीमधून, आणि जर नाही तर आम्ही एकटा लढू शकतो. शिवसेनाचा आम्हाला शिवसेनाचा भगवा फडकायचा आहे या नंदुरबार जिल्ह्यामध्ये, म्हणून आमची पूर्ण तयारी शंभर टक्के आम्ही एकटाही लढू शकतो. पण पहिलं आमच्या नेत्याचा आदेश आहे का महायुतीकडून आपण लढा, ते भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना, हे तिघ पक्ष एकजुटीने लढलं तर ते सुद्धा आमची तयारी राहील. आणि नाही तर मग आम्ही आहेच एकटा लढून आम्ही काय करू शकतो ते आता महानगरपालिकामध्ये दिसलं आहे.